Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात निपुण महाराष्ट्र अंतर्गत चावडी वाचन व गणन कार्यक्रम. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या वाचन व गणिती क्रिया केल्या. मान्यवरांनी दिले त्यांना बक्षीस. निपुण महाराष्ट्र व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी राबविला जाणारा एक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की इयत्ता पहिली ते पाचवीमधील सर्व विद्यार्थ्यांना वाचन, लेखन आणि गणित या मूलभूत कौशल्यांमध्ये निपुण बनविणे. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात महाराष्ट्र दिनी निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत चावडी वाचन व गणन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे उपस्थित होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते, केंद्रप्रमुख शैलेश राणा यासह शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक GD Suryavanshi, पर्यवेक्षक जगदीश वाघ यासह शिक्षक व पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या वाचन व गणिती क्रिया केल्या. सहभाग नोंदविलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस म्हणून पेन वाटण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी केलेले वाचन व गणन पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. यावेळी गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांनी उपस्थित पालकांच्या स्वागताचा सत्कार केला. त्यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते यांनीही निपुण महाराष्ट्र अंतर्गत येणाऱ्या विविध माध्यमातून मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत शिक्षकांनी जागृत करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक GD Suryavanshi यांनी केले, तर आभार जगदीश वाघ यांनी मानले.
गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं हे शासनाचं धोरण आहे. आता आम्ही या ठिकाणी ठराविक विद्यार्थ्यांनी वाचले, विद्यार्थी वाचले, वाचन केलं चांगल्या, तर महाराष्ट्र शासनाचा निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये जून महिन्यामध्ये सुद्धा हे असे कार्यक्रम होणार, मे महिन्यामध्ये सुद्धा होणार आहे. तर या निपुण महाराष्ट्र शासन निर्णयानुसार नियोजन दिलेले आहे. मुलांना सुट्ट्या आहे, मात्र शाळेला सुट्ट्या नाही, म्हणजे शिक्षकांना कामच आहे या 2 महिन्या, जून महिना येईपर्यंत. त्यामुळे नियोजनाप्रमाणे आज आपण 1 मेला विशेष ग्रामसभा म्हणून खेड्यांवर ग्रामसभा आहे, तिथं सुद्धा हा कार्यक्रम सुरू आहे, ग्रामसभा. आणि याच्यानंतर 5 मेला सुद्धा आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. गावातील त्या दिवशी गावातील जे विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांना आपल्याला 5 मार्चला मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे. एक चांगला उपक्रम, चांगला उद्देश आहे. विद्यार्थ्यांना भाषा आणि गणित दुसरी ते पाचवी इयत्ता अंतर्गत हा कार्यक्रम आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता आम्ही पुष्कर पहिला त्याने वाचन केलं, नंतर दोन तीन मुलींनी वाचन केलं, दोन तीन मुलांनी वाचन केलं, बोलू नका. तर अजून पाहिजे तशी गती, परखड वाचन, शुद्ध वाचन आणि एकदम अस्खलित अशा पद्धतीने वाचन विद्यार्थ्यांना आलं पाहिजे. बघा, हा पाया आहे तुमचा, बरोबर? दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी हा पाया आहे. पाया जर पक्का झाला, बघा, आपण घर बांधतो, घराचा पाया जर असा कच्चा असला तर घर उभं राहील का? नाही. तसंच शिक्षणाचा सुद्धा हा वाचन, लेखन, गणिती क्रिया हा पाया आहे. इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना वाचन, लेखन, गणिती क्रिया आणि इंग्रजीचं बेसिक नॉलेज म्हणजे काय? What's your name? What's your father name? बरोबर? What is your teacher name? What is your school name? अशा पद्धतीने छोटे मोठे सिट डाऊन, स्टँड अप असे बेसिक बेसिक गोष्टी या इंग्रजीच्या तुम्हाला पाचवीमध्ये जमल्या पाहिजे. आलं का लक्षात? त्यामुळे आम्ही तुमचं वाचन घेतलं, गणनक्रिया एकाचच घेतलं, परंतु आम्हाला कळलं की अध्यापन शिक्षक करतात. तर आता तुमची जबाबदारी आहे. आता सुट्टी आहे, तुम्हाला उद्यापासून सुट्टी राहणार आहे. तर पालकांना विनंती अशी असेल, तुमच्या पाल्याला, तुमच्या मुलींना, मुलांना घरीसुद्धा अभ्यासाला बसवायचे, खेळायचं पण आहे. खेळासोबत दिवसभर तुम्ही आता पाचवीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, प्रत्येक दिवशी किमान 2 तास तरी तुम्ही अभ्यास करा, सराव करा, वाचन करा, लेखन करा, गणिती क्रिया करा, इंग्रजीचं वाचा. तुमचे पालक आता कोणी, मला वाटतं खेड्यावर कोणीच आता अशिक्षित नाहीत. प्रत्येकाचे आई वडील काही ना काही 10वी 12वी शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट आहेत. त्यामुळे त्यांची मदत घेऊन तुम्हाला सुट्टीमध्ये अभ्यास करायचा आहे. आलं का लक्षात? बघा, जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला चांगले मार्क्स पडतात, तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला डॉक्टर होता येईल, इंजिनियर होता येईल, कलेक्टर होता येईल. आलं का लक्षात? चांगले चांगले स्वप्न बघा. मोबाईलचा कमीत कमी वापर करा. आलं का लक्षात? पालकांनी म्हणजे पालकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मुलांना वाचन, लेखन, गणिती क्रियासाठी द्या. मोबाईल त्यांना कमी वेळ द्यायचा, कारण पाचवी, मी असं म्हणतो, 10वीपर्यंत मुलांना अजिबात मोबाईल द्यायला नको. कारण मोबाईल एक चांगलं पण आहे आणि वाईट पण त्याचे परिणाम आहे. कारण तुम्ही काय करतात, गाणे लावणार, तो बा को तबला वाजे, बिरी बिरी नाचेवा, बरोबर की नाही? तुम्ही त्याच्यामध्ये एवढ्या चांगल्या गोष्टी आहेत मोबाईलमध्ये अभ्यासासाठी, सगळं जग त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या युगामध्ये ज्याला जो चांगला अभ्यास करेल तोच पुढे चांगला काहीतरी त्याचं भविष्य घडणार आहे.